इकडे Pandharpur आतल्या कासेगावच्या यल्लम्मा देवीची यात्रा देखील सुरू झाली आहे. देवीच्या यात्रेसाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकातून लाखो भाविक कासेगावात सध्या दाखल झाले आहेत. महाराष्ट्रातून येणारे जोग आणि जोगती हे या यात्रेचं प्रमुख वैशिष्ट्य मानलं जातं.
कासेगावच्या या जत्रेचा नूर वेगळा आहे, कारण आंध्र, कर्नाटक आणि पंजाबसह राज्याच्या वेगवेगळ्या भागातून जोगते आणि जोगतिणी या यात्रेसाठी कासेगावात येतात. 3 दिवस इथं राहतात, देवीची सेवा करतात. वाद, तंटे, बखेडे सगळे सोडवले जातात. 100 वर्षांची परंपरा असलेल्या या यात्रेचे गावातले देशमुख मानकरी आहेत. यल्लम्मा देवीच्या गावातल्या वास्तव्याची आख्यायिकाही मोठी रंजक आहे.
चे पूर्वज जतला देवीला जात होते पूर्वी दरवर्षी, परंतु त्यांचं वय झाल्यानंतर त्यांना जाणं होत नव्हतं. शेवटच्या वर्षी ते देवीला सांगून आले की मला आता पुढल्या वर्षीपासून वयामुळे येता येत नाही. आणि मग येताना ती आता जी देवळ आहे त्या ठिकाणी घोडा तिथे त्यांचा थांबला आणि त्यानंतर त्यांना संध्याकाळी दृष्टांत झाला की मी तुमच्या गावामध्येच या ठिकाणी आलेले आहे. आणि त्याप्रमाणे घोड्याच्या टापत जे तांदळा आहे, जे लहान तिथं असा खडा दिसतोय, तो खडा त्या घोड्याच्या टाप्यात त्या ठिकाणी आलेला आहे. आणि त्या ठिकाणी त्यांनी ती देवीची स्थापना करून मंदिर बांधलं. आज जवळजवळ 100 वर्षे ह्या यात्रेला होऊन गेलेले आहेत.
यात्रेच्या तिसऱ्या दिवशी देवी अग्नीत जाते असा समज आहे. त्यामुळे जोगतिणी आपल्या बांगड्या फोडून अग्नीत टाकतात.
खूप समाधान मिळतं आम्हाला. इथं आलं का आम्हाला चांगलं वाटतं. मनातली काही शंका असेल ती वर्षभर आम्ही एकामेकाला सांगतो. सुखादुखाची गोष्टी आम्ही एकामेकाला बोलतो आणि आमचे गुरु मोठे असेल ते काय असेल ते आमचे सगळे आमच्या आमच्या दैवीरित्याने आम्ही पार पाडतो.
त्रयोदशीला मानकरी जे आहेत दोन देशमुख देशपांडे, त्यांच्या घरी माहेरला आत्ता इथे जे देव बघतात हे देशमुखांच्या मानकऱ्यांच्या घरी माहेरला आलेली देवी आहे. ह्या सगळ्या जगांचा मान सन्मान दिला जातो. खण, नारळ, उटी, साडी, चोळी ह्या सगळ्या जगांना दिली जाते.
देशभरातून भाविक कासेगावात येत असल्यानं देवीच्या यात्रेत लाखोंची उलाढाल सुद्धा होते. यंदा नोटाबंदीचा यात्रेवर थोडा परिणामही जाणवतोय, पण भाविकांच्या उत्साहात मात्र मोठी भर पडली आहे. Bureau report, ABP Majha, Kasegaon.